प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहेत. अभिषेक, साधारण किती वेळ लागेल बाप्पाला या तराफ्यावरती स्वार होण्यासाठी आणि एकूणच ही पुढची मिरवणूक कशी असणार आहे?
काही क्षणाचा अवधी म्हणावं लागेल की lalbaugcha raja हा या तराफ्यावर आपल्याला विराजमान होताना पाहायला मिळेल. एकूणच तराफा हा मागील वर्षीपेक्षा दुप्पट आकाराचा आहे आणि त्यामुळे जो अंदाज हा दरवर्षी येताना पाहायला मिळतो तो त्या प्रकारे अंदाज घेताना कुठेतरी मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते चुकलेत का असं देखील प्रश्न सध्याला निर्माण होत आहे. तर एकूणच थोडासा काहीसा अवधी आहे, त्यानंतर lalbaugcha raja हा या तराफ्यावर आपल्याला विराजमान होताना पाहायला मिळेल. प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात गर्दी म्हणावं लागणार आहे गिरगाव चौपाटीवर. lalbaugcha raja सोबतच अनेक जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे लाडके बाप्पा आहेत ते देखील असे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि विसर्जन अंतिम टप्प्यात आहे. अंतिम टप्प्यात विसर्जन मिरवणूक ही आपल्याला सुरू झाल्याचं दिसतं आहे. एकूण अनेक लाडके बाप्पा हे आपल्याला मार्गस्थ होताना दिसत आहेत. सोबतच lalbaugcha raja देखील या तराफ्यावर आपल्याला एकूणच विराजमान होताना दिसेल. प्रामुख्यानं जर का पाहायचं तर मोठ्या प्रमाणात जी गणेश भक्त आहेत ते लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आपल्याला या गिरगाव चौपाटीवर शेवटचं दर्शन घेण्यासाठी येताना पाहायला मिळत असतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी या गिरगाव चौपाटीवर आपल्याला गर्दी होताना पाहायला मिळते.
अगदी, त्यामुळे प्रचंड अशी गर्दी इथे झालेली आहे. खरं तर बाप्पाची aarti आता अगदी काहीच वेळामध्ये सुरू होईल अभिषेक, आणि कोळी बांधवांचा देखील इथे मान असतो. कशा पद्धतीनं बाप्पाला मानवंदना या कोळी बांधवांच्या तर्फे दिली जाते?
नक्कीच एकूण जर का पाहायचं तर जे जो जुना तराफा होता त्याला ओढण्यासाठी lalbaugcha raja जेव्हा ह्या तराफ्यावर विराजमान व्हायचा त्यानंतर त्याला ओढण्यासाठी कोळी बांधवांच्या बोटींच्या सहाय्यानं मदत घेतली जायची. मात्र यंदा एकूणच स्वयंचलित तराफा आहे, त्यामुळे एकूण या बांध कोळी बांधवांच्या बोटींची मदत ही लागणार नाहीये. मात्र कुठं एकूणच जो मान आहे तो आपल्याला पाहायला मिळेल आणि ते सलामी देखील आपल्याला देताना दिसतील. एकूणच लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये कोळी बांधवांचा देखील मोठा वाटा आपल्याला पाहायला मिळतो. lalbaugcha raja हा जेव्हा मंडळ जेव्हा स्थापन करण्यात आलेलं होतं तेव्हा कोळी बांधवांनीच हे संपूर्ण त्याचा पुढाकार घेतलेला होता. त्यांनीच हा संपूर्ण राजा जो आहे तो आपल्याला या लालबाग मध्ये वसवल्याचा पाहायला मिळालेलं होतं. एकूणच तेव्हापासून lalbaugcha raja च्या ह्या एकूण विसर्जन मिरवणुकीमध्ये देखील कोळी बांधवांचा मोठ्या प्रमाणात आपल्याला सहभाग पाहायला मिळतो. त्यांच्याद्वारे केलेली सेवा असेल, सेवाभावे या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि प्रामुख्यानं जर का पाहायचं तर गणेश भक्तांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी ही दरवर्षीप्रमाणे आज देखील पाहायला मिळते आहे. प्रामुख्यानं यामध्ये जर पाहायचं तर anant ambani असतील हे देखील या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. सोबतच पोलिसांचा देखील संपूर्ण या गिरगाव चौपाटीवर बंदोबस्त पाहायला मिळतो आहे. साधारणपणे दोन हजारांहून अधिक लाईफगार्ड्स असतील, फायर ब्रिगेडचे जवान असतील, सोबतच फायर ब्रिगेडची स्वतंत्र आपली यंत्रणा असेल ही संपूर्णपणे आपल्याला इथं पाहायला मिळते आहे. आणि एकूणच पोलीस यंत्रणा म्हणावं तेवढी सज्ज आहे.
अगदी बाप्पा हा अगदी आता समुद्राच्या जवळ येऊन ठेपलेला आहे, त्यामुळे साधारण किती वेळामध्ये बाप्पाची aarti सुरू होईल अभिषेक?
नक्कीच एक साधारणपणे अर्धा तासात आपल्याला लालबागच्या राजाची aarti ही सुरू होताना पाहायला मिळणार आहे. साधारणपणे नऊ वाजता लालबागच्या राजाची ही aarti होताना दिसेल आणि त्यानंतर दहा वाजता विसर्जन मिरवणूक आहे. अंतिम क्षण म्हणावे लागतील ते आपल्याला इथं सुरू होताना पाहायला मिळतील. मात्र त्या अगोदर सध्या जर का पाहायला पाहायचं तर एक lalbaugcha raja हा सध्या तराफावर विराजमान केला जातो आहे आणि या तराफ्यावर lalbaugcha raja विराजमान झाल्यानंतर त्याची आपल्याला aarti होताना पाहायला मिळेल. साधारणपणे अर्धा तासाचा अजून अवधी आहे ज्याला हा संपूर्ण जो प्रक्रिया आहे ती होताना पाहायला मिळेल.
अगदी, त्यामुळे अगदी काहीच क्षण हे उरलेले आहेत. अर्धा तासांमध्ये बाप्पाची aarti सुरू होईल आणि त्यानंतर बाप्पा विसर्जनाच्या दिशेनं मार्गक्रमण करेल. तर गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य आपण पाहतोय. लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक ही आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. अगदी काहीच क्षण हे उरलेले आहेत, त्यामुळे असंख्य जण बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी इथे जमलेले आहेत. आपल्या मोबाईल कॅमेऱ्यांमध्ये या बाप्पाची शेवटची एक झलक हे सगळे भक्तगण टिपताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. maharashtra किंबहुना भारतातून आणि परदेशातून देखील दरवर्षीच मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण हे या लालबागच्या मिरवणुकीमध्ये सामील झालेले पाहायला मिळतात. याही वर्षी मोठ्या प्रमाणात असंख्य भक्तगण हे या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत. खरं तर lalbaugcha raja हा नवसाला पावणारा राजा म्हणून त्याची ओळख.